सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
नमस्कार, रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, किती आनंदी वातावरण आहे की महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. अगदी उत्साहाचं वातावरण आहे कार्यकर्त्यांमध्ये. कार्यकर्ता आणि कायबी करता. राजकारणात दोन जाती आहेत, एक कार्यकर्ता आणि दुसरा कायबी करता. कायबी कर्त्यांचे सुगीचे दिवस आहेत. आणि मित्रांनो, आजचं जे आपण सकाळच्या भोंग्याचं टायटल घेतलंय की तुमचीच माणसं तुमचीच माती, कारण हा डायलॉग आम्हाला कशाहून सुचला, तर लातूरचे भाग्यविधाता मान्य विलासरावजी देशमुख साहेबांनी एकदा एक शब्द वापरला होता की आमची माणसं आमची माती. त्यावेळेस एक टीव्हीवर कार्यक्रम चालायचा, आमची माणसं आमची माती. तर ज्यावेळेस विलासरावांचा पराभव झाला की नंतरच्या भाषणात विलासरावांनी तो शब्द वापरला की आमची माणसं आमची माती. तर आता सुद्धा तीच वेळ लातूरची महानगरपालिका अमित देशमुखांच्या हातातून जाती का काय अशी शंका आता निर्माण झाली. कारण दररोज एक दोन नगरसेवक, डझनावर नगरसेवक फोडण्याचं काम भारतीय जनता पार्टी महायुतीनं सुरू केलेलं आहे. कोण राष्ट्रवादीच्या दारानं जातं, कोण शिवसेनेच्या दारानं जातं, कोण भाजपच्या दारानं जातं, कोणत्या का होईना दारानं जायचं आणि स्वतःचा राजकीय राजकारणाचा धंदा चालू करायचा, असा काही लातूरच्या काही तथाकथित भ्रष्टाचारी राजकीय मंडळींनी घातलेला हा घाट आहे.
काही लोकांचा धंदाच राजकारण आहे मित्रांनो. आज हे पक्ष, उद्या ते पक्ष, एकेकाचे तर सर्व पक्ष होऊन गेलेले आहेत. रिव्हिजन व्हायची वेळ आलेली आहे. कधी कोण कोणत्या पक्षात जाईल याचा काहीही नियम नाही आहे. आणि या पक्षांतराच्याच प्रश्नानं कुणाला ग्रासलंय तर त्यांचं नाव आहे माजी मंत्री आणि आमदार अमित भैया देशमुख. अमित साहेब, ही महानगरपालिका एवढी म्हणा एवढी तुम्हाला सोप्यात आणि हलक्यात तुम्ही जाणार नाही, घेऊ नका. हे मी मागच्या व्हिडिओ सुद्धा बोललो होतो की लातूर की देशमुखी खतरे में है. ज्यांना ज्यांना नगराध्यक्ष केलं, ज्यांना ज्यांना महापौर केलं, प्रत्येकांनी धोका दिलेला काँग्रेसला. मग हे का घडलं? का अमित देशमुख साहेब वेळ देऊ शकत नाहीयेत का या नगरसेवकांना? त्याचा विचार झाला पाहिजे. आणि माझं लातूरकरांच्या जनतेला, लातूरचे जवळपास 3.25 लाख मतदार आहेत, या 3.25 लाख मतदारांना एक माझं आव्हान आहे की आज आम्हाला गरज आहे लातूरची शांतता, लातूरचं जातीय सलोख्य. लातूरमध्ये कधी जातीय दंगा नाही. लातूरमध्ये अत्यंत सर्व समाज एकोप्यानं गुण्या गोविंदानं नांदतोय. त्यामुळं लातूर औसा करायचंय का? लातूर निलंगा करायचंय का? लातूर उदगीर करायचंय का? लातूर अहमदपूर करायचंय का? लातूर रेणापूर करायचंय का? लातूरकरांना लातूरकरांचं हित कशात आहे याची चांगली जाण लातूरकरांना आहे मित्रांनो. आमदाराचं काम, मुख्यमंत्र्याचं काम, खासदाराचं काम, लोकप्रतिनिधीचं काम योजना खेचून आणणे असतंय आणि त्या योजना चांगल्या पद्धतीनं कार्यान्वित करण्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ज्यामध्ये ग्रामपंचायत येते, ज्यामध्ये जिल्हा परिषद येते, ज्यामध्ये नगर परिषद येते, ज्यामध्ये नगरपंचायत येते, ज्यामध्ये महानगरपालिका येते, या संस्थेचं काम आहे की तो विकासाचा निधी योग्य प्रकारे त्या त्या प्रभागामध्ये राबवण्याचं. तुम्हाला एक उदाहरण देतो मित्रांनो. मला वाटतं आज एक वर्ष दीड वर्षापूर्वीच लातूरच्या गांधी मार्केटला एका 75 लक्ष रुपये खर्चून बांधलेल्या गार्डन, चा लोकार्पण सोहळा अमित देशमुखांच्या हस्ते पार पडला आणि त्या गार्डनच्या बाहेर एक बोर्ड लावला होता की याची एस्टिमेट कॉस्ट ही 75 लाख रुपये. आम्ही ज्यावेळेस तिथं जाऊन बघितलं तर तिथं आम्हाला 25 लाखाची झाडं दिसली नाहीत. हे लोकांना समजतं. आणि त्याच लोकार्पण सोहळ्यात मी माझं मनोगत मांडलं होतं 1 मिनिटाचं अमित देशमुखांसमोर की अमित देशमुख साहेब, आता तुम्ही आज उद्घाटन करून चाललात, उद्यापासून हीच लोक जी आता उद्घाटनाला समोर बसलेली आहेत ती या ठिकाणी याच गार्डनच्या कंपाऊंडच्या वॉलला लघवी करायला दिसतील. आणि हे सत्य आहे, तुम्ही जाऊन बघा गांधी मार्केटला, बाजूला आयुर्वेदिक कॉलेज आहे बबुराव काळे, आणि त्याच्या बाजूची ही दुर्गंधी आहे. मग आता ह्या अमित देशमुखांचं काम आहे योजना देणे, अमित देशमुखांचं काम आहे योजना राबवणे, तुम्हाला पत्र देणे, निधीचा उपलब्ध करून देणे. पण त्या ठिकाणी काम किती दर्जाचं व्हायला लागले हे बघायचं काम त्या त्या प्रभागातल्या नगरसेवकांचं, लोकप्रतिनिधींचं, त्या ठिकाणच्या महानगरपालिकेचं, त्या अधिकाऱ्यांचं, सगळ्यांचं काम आहे. मग निवडणूक आली की अमित देशमुखावर खापर फोडून सगळी मोकळे, टक्केवारी खायला, गुत्तेदारी करायला, भ्रष्टाचार करायला सगळ्यात पुढे हेच लोक. आता पक्षांतर करायला, पक्ष सोडून जायला, धोका द्यायला, झोपेत धोंडा घालायला आणि सत्तेतून खाली खेचायला आता हेच लोक. म्हणून मी माझा टायटल घेतलेलं आहे की अमित देशमुख साहेब तुमचीच माणसं तुमची माती. नावं घेऊन मी काही महापौरांची नावं सांगणार होतो, पण नावं घेण्या इतकी ती लोक तेवढी सज्जन आहेत का? कित्येकांनी गुत्तेदारी चालू केली, कित्येकांनी टक्केवारी खाल्ली, कोणत्याने घरकुलं काय ह्यांनी शौचालय सुद्धा सोडलं नाही. आणि आज लोकांच्या दारावर मतदानाची भीक मागायला ही नगरसेवक जात आहेत की मी तुमचा सेवक आहे. बेट्या, 5 वर्ष कुठं होतास तू? विचारा. कारण सत्तामधून संपत्ती आणि संपत्तीमधून पुन्हा सत्ता, पुन्हा भ्रष्टाचार. आणि काही काही घराण्यांना तर असं झालंय मित्रांनो की नगरसेवक पद हे कायम आपल्या घरात राहिलं पाहिजे, कायम सत्तेत राहिलं पाहिजे, कायम गुत्तेदारी चालली पाहिजे, कायम टक्केवारी जमली पाहिजे, कायम भ्रष्टाचार झाला पाहिजे, असा काहीतर घराण्यांनी ठेकाच घेतलाय लातूरमध्ये.
एका माजी खासदाराचा मला फोन आला होता, असा असा माझ्या घरातला नगरसेवक मी तयार करतोय, औसेकर साहेब आशीर्वाद असू द्या. अरे म्हणलं बेट्या नगर खासदारा, तुला 10 वर्षापूर्वी आम्ही निवडून दिलं, तुला मोठं केलं, तुझ्या घरातल्या माणसाला नगरसेवक सुद्धा आम्ही करून बघितलं, तो नगरसेवक फिरकला का प्रभागामध्ये? मग तो भाजपचा आहे का काँग्रेसचा हे मी नाही सांगणार. तो नगरसेवक म्हणणाऱ्या, नगरसेविका म्हणणाऱ्या ह्या वस्तू फिरकल्या सुद्धा नाही आहेत प्राणी. मग नंतर मला महानगरपालिकेत हे लोक भेटली तर ह्यांच्या हातामध्ये गुत्तेदारीच्या फायली होत्या, या टेबलहून त्या टेबलवर, त्या टेबलहून ह्या टेबलवर. नगरसेवक नावाचा या लोकांनी धंदा करून टाकलेला आहे. लातूरच्या 3.25 लाख मतदारांना माझं सांगणं की तुमच्या मुलाबाळाला सांभाळा. हा राजकारणाचा राजकीय धंदा 4 दिवसाचा आहे. आज फुकट दारू पाजायला लागलेली आहे तुमच्या मुलांना. 15 दिवसानंतर हीच तुमची तरुण मुलं तुमच्या बापाच्या खिशामध्ये हात घालतील, आईच्या मंगळसूत्राला हात घालतील. कारण 16 तारखेला तुम्हाला कोणताही नगरसेवक दारू पाजणार नाही. तरुणांनो सावध व्हा. हे स्वार्थी राजकारण आहे, हे भ्रष्टाचारी राजकारण आहे. इथं विकासाचं कुणाला काही देणं घेणं नाहीये. त्यांना माहिती आहे 5 लगाव 50 कमाव. आता 15 दिवस फक्त लोकांच्या दाराला हात जोडत जायचंय. आहा, आलो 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 पुन्हा तुमच्या घरावर टाके घालायला, आलो पुन्हा तुमच्या विकास निधीवर डल्ला मारायला तयार आहे मी, मला पुन्हा संधी द्या. कशाला उरावर बसायला? मी ही अत्यंत तळमळीनं बोलतोय की नगरसेवक निवडताना अगदी असे कांदे बटाटे निवडण्यासारखं निवडू नका. बघून घ्या की तो नगरसेवक पुन्हा उपलब्ध होणार आहे का. आता त्या नगरसेवकासाठी आमदार फिरतील, मंत्री फिरतील, खासदार फिरतील. पण एक लक्षात ठेवा, प्रत्येकाचा स्वार्थ आहे. आता जे आमदार या लातूर शहरात आता फिरायला लागलेले आहेत, इतर जिल्ह्या इतर आपल्या तालुक्यातले, या आमदारांना म्हणा जरा स्वतःचा तालुका जाऊन बघा की स्वतःच्या बुडाखाली किती अंधार आहे. त्यांच्या तालुक्याच्या बस स्टँडवर उतरा, उतरून बघा की आजूबाजूला टपऱ्या किती आहेत, आजूबाजूला विकास काय आहे. विकासाचं कोणाला काही देणं घेणं नाहीये, फक्त बोर्ड लागलेले असतात, 900 कोटीचा विकास, 700 कोटीचा विकास, 200 कोटीचा विकास. कुठे आहे विकास?
आणि हेच दुखणं अमित देशमुखांचं लक्षात ठेवा मित्रांनो. त्यांनी ज्यांना ज्यांना सत्तेत बसवलं त्या प्रत्येकाने धोका दिलेला आहे आणि इथली काँग्रेस नेस्तनाबूत करण्याचं काम आता ह्या लोकांनी सुरू केलेलं आहे. पण एक आता लातूरच्या जनतेला विचार करायचा आहे, देशमुखांनी कधी गुंडगिरी होऊ दिली का लातूरमध्ये? लातूरमध्ये कधी जातीय सलोखा बिघडला का? विचार करण्याची गोष्ट आहे. लातूर एवढं शांत आहे, या लातूरला संयमी ठेवण्याचं, या लातूरचा एकात्मता ठेवण्याचं, या लातूरात जातीय सलोखा जपण्याचं काम विलासरावांच्या काळापासून सुरू झालेलं आहे मित्रांनो, आणि ते आजपर्यंत जपलेलं आहे, जपतायत. मी काही कोणाचा प्रचार करण्यासाठी हा युट्यूब करत नाही, पण मी तुम्हाला हे सांगतो की लातूरकरांनो सावध व्हा. लातूरचा निलंगा करायचा आहे का? लातूरचा औसा करायचा आहे का? लातूरचं उदगीर करायचंय का? लातूरचं रेणापूर करायचंय का? लातूरचं अहमदपूर करायचंय का? अरे ज्या अहमदपूरला रोड व्हायला 15 वर्ष लागली, अशा खो खोच्या खांबाला खो खो खेळून आपल्याला गाडी चालवावं लागते अहमदपूर शहरातून. आजही काही तालुक्यांच्या बस स्टँडवर जर उतारा तुम्हाला घाणीचं साम्राज्य दिसेल की जे स्वतःचं गाव सुधरू शकले नाही, शहाणपण शिकवतं गावाला शेंबुड्याच्या नाकाला, ही परिस्थिती ह्या लातूरमध्ये आता यायला लागलेली आहे. मित्रांनो, थोडा विचार करायची वेळ आलेली आहे. शांतपणे संयमानं विचार करा. मी कोणत्याही पक्षाची बाजू घ्यायलो नाही, मी कोणत्या नेत्याची बाजू घ्यायलो नाही, मी कुणाचा प्रचार करत नाहीये, पण मी एवढं नक्की सांगतोय की लातूरची शांतता भंग करून लातूरमध्ये पुन्हा भ्रष्टाचाराचं टक्केवारीचं थैमान घालण्याचा उद्योग इथं सुरू होईल. कारण या सगळ्यांचा डोळा लातूरच्या महानगरपालिकेच्या विकास निधीवर टपलेला आहे. प्रत्येकाला वाटतं मुख्यमंत्री आमचे आहेत, गृहमंत्री आमचे आहेत, अमुक सहकार मंत्री आमचे आहेत, सगळं सगळं तुमचं आहे. पण बेट्यानो, तुम्हीच ह्या सगळ्या विकास कामांची वाट लावली. थोडासा विचार करण्याची गोष्ट आहे. लातूरकरांना बघावं लागणार आहे की आपलं हित कशात आहे, लातूरची शांतता कशात आहे, लातूरचं सौहार्द कशात आहे, लातूरमध्ये जातीय सलोखा कशात आहे, लातूरमधला व्यापार वाढणे, लातूरला मोठं कोणी केलं या कोणत्याही राजकीय नेत्यांनी केलेलं नाही, हे मी स्पष्टपणे बोलतो. कुठल्या पक्षाने केलं नाही, कोणत्या नेत्याने केलं नाही, कोणत्या आमदाराने केलं नाही, कोणत्या खासदाराने केलं नाही, कोणत्या मंत्र्याने केलं नाही. या लातूरला मोठं केलं लातूरच्या व्यापाऱ्यांनी. लातूरचा आडत बाजार, लातूरचा व्यापार, लातूरची बाजारपेठ हे लातूर, या लातूरला महाराष्ट्राच्या नकाशावर इथल्या व्यापाऱ्यांनी आणलेलं आहे. आणि आता ह्या व्यापाऱ्यांच्या विकास निधीवर डल्ला मारण्यासाठी काही लोक टपलेली आहेत.
यापूर्वी आपण अनेक आमदारांना, खासदारांना निवडून दिलं, निष्क्रियपणा दाखवलेला आहे त्यांनी. आणि आता पुन्हा भीक मागत फोन करतायत की काय झालं, आम्हाला मतदान करा, माझ्या घरातला नगरसेवक बनतोय. कशाला पुन्हा तुझ्या घरात टक्केवारी यायला, पुन्हा तुला भ्रष्टाचार करायला? अरे ज्या आमदारांनी खासदारांनी दुकानाच्या उद्घाटनाला 30-30 40-40 हजार रुपये मागितले त्यांना लाज वाटायला पाहिजे मतदान मागायला. ज्यांनी अनेकांची बिलं बुडवलेली आहेत, ज्यांनी अनेकांची घरं बुडवलेली आहेत, ते लोक आता लाज वाटायला पाहिजे तुम्ही लोकांना मतदान मागायला. तर तुम्ही म्हणता रत्नाकर औसेकर दादा एवढा उद्विग्न का झाला? तर याला कारण एक आहे की हा सगळ्यांचा जो सावळा गोंधळ आणि भ्रष्टाचार आणि सगळ्यांचं विकास निधीवर टपलेले हे बगळे, कुठंतरी ह्यांना सावध व्हा आणि ह्यांना घरी बसवा, जे तरुणांची पिढीच्या पिढी बर्बाद करायला निघालेले. माय मावशीनो, लाडक्या बहिणीनो, तुमचं तरुण मुलग संध्याकाळी प्रचार होऊन घरी आलं, त्याच्या तोंडाचा हुंगून वास घ्या की तो दारू तर पिला नाही. कारण आता राजकारणाचा राजकीय तमाशाच सुरू व्हायला लागलेला आहे 8-10 दिवसाचा. दररोज प्रचाराला बोंबलत प्रभागात फिरवणार, संध्याकाळी ढाब्यावर दारू सुपाऱ्या, पिढीच्या पिढी बर्बाद करण्याचं काम या गुत्तेदारी मंडळीनं सुरू केलेलं आहे. म्हणून सावध व्हायची गरज आहे, चांगली माणसं निवडून द्यायची गरज आहे. मी म्हणणार नाही ह्या पक्षाला निवडून द्या, त्या नेत्याला निवडून द्या, ह्या नगरसेवकाला निवडून द्या, मी कोणाचं नाव घेत नाही, पण मी स्पष्टपणे बोलतोय की चांगली नगरसेवकाची गरज आहे. ज्यांना हे पा तळ राखणारा हा पाणी पिणारच आहे, हे आपल्याला माहिती, तो पाणी पिणार आहे, तो टक्केवारी खाणार आहे, तो भ्रष्टाचार करणार आहे, तो गटारीत खाणार आहे, तो शौचालयात खाणार आहे, तो नगरसेवक म्हणून लगेच त्याचा राहणीमान बदलणार आहे, तो लगेच मोठा होणार आहे, तो लगेच कार्पेत फिरणार आहे, तो लगेच गुत्तेदारी फायली हातात घेऊन महानगरपालिकेत फिरणार आहे. हे सगळं आपल्याला मान्य असलं तरी कधीतरी आपल्या कामाला पडणारा नगरसेवक निवडून देणं ही काळाची गरज आहे, म्हणून सावध करतोय. आजपर्यंत अनेक नगरसेवकांनी हे देशमुख परिवारानं घडवलेले आहेत, अनेक जण मोठी झालेली आहेत, ज्यांचे मटक्याचे धंदे, ज्यांचे दारूचे अड्डे, ज्यांचे नंबर 2चे धंदे, असे माणसं ज्यावेळेस राजकारणात येतात त्यावेळेस ह्या राजकारणाची वाट लागते, विकासाची वाट लागते. आणि अशा लोकांनाच मोठं करण्याचं पाप, मी पाप शब्द वापरतोय. अमित देशमुख साहेब, तुमच्या परिवाराने जे पाप केले ते पाप आता भोगायची पाळी येणार, म्हणून तुमची काँग्रेसची सत्ता लातूरमधून जाऊ शकते. हे मी जाहीरपणे स्पष्ट तुम्हाला सावधानतेचा इशारा देतोय. आता ह्याला हलक्यात घ्यायचं का, ह्याला इशारा समजायचा? कारण आमचा सर्वे आम्ही पाहतोय काय होत आहे.
एवढे अमित देशमुख साहेबांचा स्वभाव वाईट आहे का की त्यांना पाडण्यापर्यंत मजल जाते? एवढं देशमुखांनी कुणाचं वाटोळं केलंय का? एवढं कधी देशमुखांचा व्यापाऱ्यांना त्रास आहे का? याचा विचार झाला पाहिजे. फक्त कुठेतरी एका व्यक्तीला टार्गेट करायचं. आता अमित देशमुख साहेब हेलिकॉप्टरमध्ये फिरतात, तुमच्या पोटात गोळा उठायची गरज काय? अमित देशमुख साहेबांची 21 साखर कारखाने, तुमच्या पोटात गोळा उठायची गरज काय? अहो ते त्यांचं कर्तृत्व आहे, त्यांचा व्यवसाय, त्यांची भरभराटी, त्यांचं चाललेलं आहे. बरं, त्यांना काही फरक पडणार नाही. लातूर महानगरपालिका आली काय लातूर महानगरपालिका, पण लक्षात ठेवा लातूरकरांनो, तुमच्यावर नक्की फरक पडणार. कारण लातूरमध्ये आम्हाला गुंडगिरी नाही आणायची, लातूरमध्ये आम्हाला घराणेशाही नाही आणायची, लातूरमध्ये आम्हाला सौहार्द जपायचं आहे. पुन्हा आमदारांचे खासदारांचे टक्केवारीचे टोळके व्यापाऱ्यांकडे खंडणी मागायला लागतील हे लक्षात ठेवा. व्यापारी बंधूंनो, सावध व्हा जरा. मी एक सावधानतेचा इशारा इथल्या व्यापाऱ्यांना देतोय, इथल्या मतदारांना देतोय. 3.25 लाख मतदारांना मी सावध करतोय की सावध व्हा. आपल्या विकास निधीवर डल्ला मारण्यासाठी काही भ्रष्टाचारी बगळी टपलेली आहेत, जे पक्षांतर करतायत, जे आपली निष्ठा गहाण ठेवतायत. विचार करा जरा मित्रांनो. थोडं उद्विग्न बोलले, थोडं स्पष्ट बोलले, कारण ह्या राजकारणाचं कटू सत्य मी 1995 पासून बघतोय. गेली 30 वर्ष, ते 5 वर्ष, हे 25 वर्ष, 30 वर्षापासून मला ह्या राजकारणाचा एकच पायबंद दिसतो, एकच चौकट दिसते की नगरसेवक व्हा, 5 लगाव 50 कमाव, नगरसेवक हो बस कारकीर्द में घुमो, लोकांना डल्ला मारो. आणि जर आपण पुढे एखादं काम घेऊन गेलं की त्याच्यात हे लोक पैसे मागतात. मग हे घरकुलातही खातात, रोडमध्ये खातात, नालीत खातात, गटारात खातात, सुलभ शौचालयात खातात. यांना एकही जागा अशी सापडत नाही जिथं खाऊ नये, नको तिथं ही लोक तोंड घालतात. म्हणून सावध व्हा, चांगल्या नगरसेवकाला निवडून द्या. आणि अमित देशमुख साहेब पुन्हा एकदा सावध करतोय, तुमचीच माणसं, तुमची माती, हे वाक्य माझं लिहून घ्या. कारण आज अनेक प्रभागामध्ये काँग्रेसचा माणूस मागं पडतो आहे. अजूनही वेळ गेलेली नाही, 15 दिवस तुमच्या हातात आहेत. कशी सांगड घालायची, कसा जुगाड लावायचा, कशी लोकांना त्यांच्या मनावर राज्य करायचं, कसं लोकांना विश्वासात घ्यायचं, कसं लातूरकरांची मतं काँग्रेसच्या परड्यात पाडायची हे काँग्रेसनं प्रयत्न करावा, आणि कशी भाजपकडे मतं येतील याचा भाजपनं प्रयत्न करावा. कोणत्याही सगळ्या पक्षांनी प्रयत्न करून चांगल्या माणसाला फक्त तिकीट द्या, हा या व्हिडिओ मागचा माझा उद्देश आहे.
गुंडगिरी, टक्केवारी, भ्रष्टाचार, टक्के गुत्तेदार, कारण प्रत्येक नगरसेवकाकडे चार चार गुत्तेदार आता सध्या फिरतायत, खर्च करायला तयार आहेत. कारण ते नगरसेवक त्याला काम देतात की पुढची कामं सगळी तुला, तू फक्त आता माझा खर्च करायचा. मित्रांनो, किळस आली, किळस या राजकारणाच्या भ्रष्टाचाराची, विकासावर बोलण्याची, ह्यांच्या बाबतीत चारित्र्यावर बोलण्याची किळस येते आहे. हे लातूरच नाही, हे महाराष्ट्राचं बोलतोय मी, हे सगळ्या शहरातली हीच परिस्थिती आहे. नगर परिषदमध्ये निवडून आलेले एक एक चेहरे बघा, कसले कसले महाभाग निवडून आलेले आहेत. विचार करा. शेवटी निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. फक्त माझा एक शब्द लक्षात ठेवा की तुमचीच माणसं, तुमची माती. धन्यवाद. आवडला सकाळचा भोंगा तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पाहत राहा रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनल. आम्ही एक लक्षात ठेवा, आमचा जो कार्यक्रम आहे हा जे पोटात ते ओठात, मनात काय ठेवायचं नाही, लोकांना बोलून मोकळं व्हायचं, जे आहे ते सत्य सांगायचं. कारण आपलं ठरलंय, सकाळचा भोंगा नेहमी खरं बोलणार. ओके, धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्या एका नवीन विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.